अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पुन्हा अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनं हादरलं असून धाक आणि दडपशाही करून एका अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर बळजबरीनं मागील एक वर्षापासून अत्याचार करून पीडित मुलीला आठ महिन्यांची गरोदर ठेवणारा अल्पवयीन आरोपी अभिषेक कांबळे व त्याचा साथीदार वीस वर्षीय आरोपी आदित्य चौधरी यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे सहासष्ट अ सह बालकांचं संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचं चा कलम चार सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यातील एका आरोपी अटक केली आहे यातील फरार आरोपीचा शोध पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दिली आहे दिनांक वीस बारा तेवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलगी तिच्यावर एका तिच्या शाळेतील अल्पवीन मुलाने अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे त्यानुसार त्यात एक आरोपी हा आदित्य शिवाजी चौधरी व दुसरा आरोपी हा अल्पवीन आहे या दोघांनी इंद्रानगर परिसरात एका बंद बंगल्यात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल झाली मागील पाच ते सात ते आठ महिन्यापासून पूर्वी हा प्रकार झालेला होता त्यापासून जी ती मुलगी आज आठ महिन्याची गरज आहे ती सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे तिला उपचारा कर दाखल करण्यात आलेले आहे ह्यामध्ये तेरा सदुसष्ट ऑबलिक तेवीस पोक्सो तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जो पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत आणि त्यानंतर एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे दुसरा आरोपी देखील आम्ही आत्ता लवकरात लवकर अटक करण्याची तजूज केलेली आहे आरोपी एक आरोपी सध्या आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला स्पेशल रिपोर्ट